महायुतीमध्ये raj thackeray यांचं आता आगमन झालेलं आहे, तर काय त्यांना किती जागा मिळतील असं काही चर्चा?
नाही, महायुतीमध्ये ते आले, त्यांचं स्वागत केलेलं आहे. निश्चित त्या ठिकाणी कोणत्या जागा द्यायच्या याचा निर्णय ते राजसाहेब स्वतः बसून त्या बैठकीमध्ये बसून ते घेतील. मला वाटतं त्यांच्या जागेची एवढी जास्त मागणी नाही आणि म्हणून आता महायुतीमध्ये राज ठाकरे साहेबांचं येणं हे महायुतीला एक बळ देण्यासारखा प्रकार होईल आणि एक झंझावात या चारही नेत्यांचा या महाराष्ट्राला पाहायला मिळेल.
महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला काय नेमकं काय कसा असेल काही चर्चा?
नाही, या फॉर्म्युल्यावर मी आता बोलणं योग्य नाही आहे. या फॉर्म्युला वरिष्ठ नेत्यांनी ठरवलेला आहे, त्यावर जॉईंट प्रेस घेऊनच हे सर्व आपल्यासमोर जाहीर करते.
साहेब, तुम्ही सोमवारी सांगितलं होतं की राजकीय भूकंप होणार आहे छत्रपती संभाजीनगरच्या बाबतीत.
रोजच राजकीय भूकंप होत आहेत. आता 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 आमदार येत आहेत, काही नेते येत आहेत.
तुम्ही तो दावा केला होता.
आताही तुम्हाला आता आज रविवार आहे, पुन्हा उद्या सोमवार आहे, उद्याचं दुर्वट होऊ द्या, मंगळवारी तुम्हाला आणखीन काही लोक आलेले दिसतील. इनकमिंगला आता कमी नाही, इनकमिंग इतकी जोरात आहे. तुम्हाला आता 2 दिवसानंतर पाहायला मिळेल की मंगळवारी जी काही यादी विधी जाहीर होईल त्या यादीमध्ये कदाचित अशा लोकांचा सुद्धा समावेश असण्याची शक्यता आहे.
साहेब, आमचा रोख त्याच प्रश्नाकडे आहे संभाजीनगरसाठी. खास तुम्ही संभाजीनगरचा शब्द त्या दिवशी वापरला होता. संभाजीनगरमध्ये धक्कातंत्र देण्याच्या तयारीत तुम्ही आहात का?
संभाजीनगरमध्ये धक्का द्यायच्या मनस्थितीमध्ये आम्ही तर आहोतच, योग्य वेळेला तो धक्काही आम्ही देऊ. मी जे जे भाकीत केलेले आहे ते कधीही आतापर्यंत फेल गेलेलं नाही. मी अजितदादाबद्दल बोललो होतो, मी अशोक चव्हाणाबद्दल बोललो होतो, मी वंचित बद्दल बोललो होतो, मी वायकरांबद्दल बोललो होतो. हे सर्व जे घडामोडी ज्या आहेत त्या पॉझिटिव्ह झालेल्या आहेत. म्हणून मला वाटतं आता मला भविष्य पाहण्याचा वेगळा छंद लागला की काय असं दिसायला लागलं, म्हणून आता चिंता करू नका. मंगळवारी किंवा बुधवारी आणखीन मोठे भूकंप या महाराष्ट्रात होतील. संभाजीनगरपुरतं मर्यादित नाही, तर महाराष्ट्रामध्ये अनेक नेते जे असे आहेत जे महायुतीमध्ये यायला इच्छुक आहेत, त्यांच्यासाठी मंगळवारचा दिवस हा महत्त्वाचा ठरणार आहे. मग ते भाजपमध्ये असतील, शिवसेनेत असतील किंवा राष्ट्रवादीमध्ये असतील, पण इनकमिंग जोरात होणार आहे.
उबाठा गटातले
उबाठा गटातले पण येतील आणि बाकीचे लोक आहेत, भरपूर जण आहेत. म्हणून आता हे 2 दिवसाची हे वाट पाहण्याचं आपलं तुम्हाला ते सांग, 2 दिवस वाट पाहा, तुम्हाला हे सर्व लोक हे वेगवेगळ्या पद्धतीने आलेले दिसतील. हे उबाठा गटच काय आम्ही घेऊन बसलेलो नाही, तर आम्हाला अनेक मोठे नेते जे आहेत, काँग्रेसचे असू शकतात, ते राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे असू शकतात, उबाठा गटाचे असू शकतात.
एक उबाठा महायुतीचं जे उबाठा गटाचं जे इथला स्थानिक हे उमेदवार चालला चर्चा तुम्ही बोलला की चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी मिळेल, परंतु आता अंबादास दानवे यांचं पण नाव आघाडीवर आहे त्या ठिकाणी.
400 पार.
तो त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे.
उबाठा गटाने चंद्रकांत खैरेला उमेदवार द्यावी की अंबादास दानवेला द्यावी हा त्यांचा अंतर्गत प्रश्न, त्यावर आम्हाला काही भाष्य करण्याची आवश्यकता नाही. परंतु निश्चित आमचा उमेदवार इथं पॉवरफुल असणार आहे, कारण की ही जागा माझ्या माहितीप्रमाणे शिवसेनेकडे आहे आणि शिवसेनेचाच उमेदवार या संभाजीनगरमध्ये असेल.
साहेब, भाजपाने सुद्धा दावा केलाय छत्रपती संभाजीनगरच्या जागेसंदर्भामध्ये. 2 दिवसापासून खूप जोरदार चर्चा सुरू आहे, दिल्ली वाऱ्या सुरू आहे.
निवडणुकीमध्ये असे दावे प्रतिदावे होत असतात, परंतु संभाजीनगरची जागा ही शिवसेनेकडे राहणार आहे.
400 पार हा भाजपचा नारा म्हणजे संविधान बदलण्यासाठी आहे असं प्रकाश आंबेडकर म्हणतात.
प्रकाश आंबेडकर कोणत्या अँगलने बोलतात मला माहीत नाही, परंतु आम्ही वारंवार सांगतो की संविधान बदलायच्या ताकद कोणत्याही राजकीय पक्षाची नाही. बाबासाहेबांची जी घटना आहे त्या घटनेचा अवमान करणे किंवा घटना बदलणे असा कृत्य कोणीही पक्ष करणार नाही आणि भाजप तर नाहीच नाही.
आज जरी शिमगा असला तरी निवडणूक आयोगाने शिमग्याची घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 1.5 वर्षापासून शिमगाच शिमगा आहे. प्रत्येक व्यासपीठावरून एकमेकांच्या विरोधात बोंबा मारल्या जातात असं तुमचे जुने सहकारी राऊत म्हणतात. तुमचे नाव करी.
मला उद्याचा दिवस त्याच्या नावाने बॉम्ब मारायला संधी आहे आणि आम्ही फार काही शिव्या देऊन टाकणार आहेत, कारण की शिमग्यामध्ये शिव्या देणं हे एक सुसंस्कृत समजलं जातं, त्याला कुणी गैर समजत नाही. म्हणून आता यांचे तोंड आता बंद झाली पाहिजेत आणि या शिमग्याच्या नंतर कदाचित चांगलं बोलायची त्यांना सवय लागावी अशी ईश्वरचरणी आमची विनंती राहणार.